आज नांदेड उत्तर भागातील तरुडानाका परिसरातून श्री संत रविदास महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीच्या औचित्य साधून चर्मकार बांधवांच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली यावेळी समाजातील शेकडो महिला व पुरुषांची उपस्थिती होती मिरवणुकीची सुरुवात तरुडानाका येथून निघाली ही मिरवणूक राज कॉर्नर वर्कशॉप आनंदनगरमार्गे पुढे शिवनगर येथे समाप्त होणार आहे देतो मी जय रवदास करतो जय भीम करतो आणि सगळं समाज एकत्र येण्यासाठी मी एक चार पाच वर्षापासून माझं हे आहे की संकल्प आहे की सगळा समाज एका एक ठिकाणी आला पाहिजे एक एका दिवस फक्त कोणतीही संघटना बाजूला ठेवून एक समाज म्हणून सगळ्यांनी करत आहेत त्याचा काही परिणाम कुठं होणार नाही समाज एक एकट्ठा होणार आहे आज नाही तर उद्या तरी आमच्या संकल्प पुरा होईल सगळ्याला जेरवादास करतो या रॅलीचं स्वरूप कसं असेल काय म्हणून मिळणंचं रूप काय की बा सगळं शांततेत पार पडलं पाहिजे तोडा नाका तिथून आमचे बुधवारापासून जे रॅली निघणार आहे ते नाका भाग्यनगर आनंदनगर मार्ग महाराणा प्रताप चौक आपल्या मंदिरापर्यंत जाईल शिवनगरच्या तिथं काही आमच्या मोठ्या व्यक्तीचं बदून होईल आणि काही तिथं लंगरचा प्रोग्राम आहे संपन्न ऐसा चाहू राज सब सदन को मिल्ल रोटी सब सब बसे तो रविदास रे प्रसन्न म्हणजे एक समानतेची वागणूक दिलेली आहे ज्या इश्वी सन एकोणीसशे म्हणजे अकराशे अकराशा स अकराशे जो संत रविदास सन समतेचा विचार दिला आणि तो समतेचा विचार रुजला पाहिजे समाजामध्ये आणि समाजामध्ये एक प्रेरणा निर्माण झाली पाहिजे अंधश्रद्धा दूर झाली पाहिजे या उद्देशानं शिवानंद जोगदंड यांच्या नेतृत्वाखाली ही जयंती आम्ही साजरी करत आहोत ही जयंती इथून रोडा नाका मार्गे आनंदनगर आनंदनगर मार्गे शिवमंदिर या ठिकाणी जाईल संत रविदास महाराजांच्या या ठिकाणी जाऊन ते समारोप होईल नारायण वाघमारे आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती आहे तर आम्ही नाका या भागातून भव्य शोभायात्रा काढणार आहोत आणि शिवनगर येथे त्याचं समारोप होणार आहे तिथं महाभोजनाचा कार्यक्रम आहे तर सर्व समाज बांधव आणि भगिनींना मी नी नम्र विनंती करते की त्यांनी या शोभायात्रेत सहभागी होऊन या